तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत स्वराज्यातील एक निष्ठावंत मावळा वीर संताजी घोरपडे यांच्याबद्दल, ज्यांनी हे स्वराज्य टिकवलं, वाढवलं आणि मराठ्यांची ताकद औरंगजेबाला दाखवून दिली. आणि संताजी घोरपडे यांनी त्यांचा दरारा इतका वाढवला, इतका वाढवला की अक्षरशः औरंगजेब मरेपर्यंत त्यांचा चेहरा कधी विसरले नाही आणि त्याच्या स्वप्नात संताजी घोरपडे हे कायम असायचे, त्याला त्याच्यामुळे झोप लागत नव्हती. असा हा पराक्रम त्यांनी करून दाखवला, ते आपण जाणून घेऊ. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या निधनानंतर औरंगजेबाला वाटलं की आता स्वराज्य संपलं, मराठे संपले आणि आपण आता स्वराज्य काबीज करण्यासाठी त्यांनी रायगडवर हमला केला. पण रायगडवर येसुबाई ह्या छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराणी यांनी एक वेगळी योजना आखली आणि राजाराम राजांना त्यांनी तिथून रवाना केले आणि सुखरूप जिंजीच्या किल्ल्यावर त्यांना सुखरूप पोचवलं आणि स्वतःला त्यांच्या औरंगजेबाच्या ताब्यात दिलं. आणि राजाराम राजांनी तिथून औरंगजेबविरुद्ध बंड पुकारला. औरंगजेब याने एकच निर्धार ठेवला, फक्त राजाराम राजांना कैद करण्याचा. त्याने जुल्फिकार खानाला आणि त्याचा शहेजादा कामबख्श ह्याला जिंजीला जाऊन राजाराम राजांना कैद करण्यासाठी पाठवले. मग जिंजीसारख्या बुलंद आणि मजबूत किल्ल्यापुढे मुघल सैन्य उभं राहिलं आणि जिंजीला वेढा घातला. इकडे औरंगजेब त्याच्या त्या फौजेसाठी खजाना, अन्नधान्य, पैसे पाठवायचा पुरता प्रयत्न करत होते, पण ते सर्व पैसे, धान्य, खजाना हे जिंजीच्या किल्ल्यापर्यंत पोचत नव्हता, कारण त्याच्यामध्ये संताजी घोरपडे हे भिंतीसारखे उभे होते. स्वराज्यासाठी त्यांनी आपल्या स्वतःची इतकी सर्व ताकद एकवटून स्वराज्य उभे करण्याचा प्रयत्न केला आणि ते सर्व लुटून ते किल्ल्यावर घेऊन जाऊन आपल्या स्वराज्यासाठी किल्ल्यांची डागडुजी आणि हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी आणि वाढवण्यासाठी त्याचा पुरेपूर वापर करत. आणि एवढ्यावरच ते थांबत नव्हते, ते मुघलांच्या जनावरांची जो चारा, तो चारा पण जाळून टाकायचे आणि मुघलांची फौज पूर्णपणे बिना अन्नाची उपाशी मारायला लागली. त्यांची कुठलीच खबर औरंगजेबापर्यंत पोचत नव्हती, कारण त्यांचा कुठलाही हेर त्यांच्या सैन्यापर्यंत जायचा तर त्याच्या आधीच संताजी घोरपडे त्याला पकडून ठार करायचे. याचा फायदा घेऊन संताजींनी जुल्फिकार खानाच्या फौजेत औरंगजेब मेल्याची खबर पसरवली. त्यामुळे त्याचा मुलगा कामबख्श हा स्वतः औरंगजेबाच्या सिंहासनावर बसण्याचा विचार करू लागला आणि जुल्फिकार खानाला वाटलं की आता शहजादा ह्या सिंहासनाच्या लालचपायी आपल्याला मारतो की काय, म्हणून त्याने कामबक्षला कैद करून औरंगजेबकडे पाठवलं. नाहीतर औरंगजेबाला मराठ्यांशी लढण्याच्या आधी त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाशी त्याला लढावं लागलं असं. संताजी यांनी त्यांच्या मुघलांच्या फौजेवर इतका हल्ला केला, इतका मारला, इतकी त्रस्त केली की त्यांना सळो की पळून सोडलं होतं. त्यांना समजत नव्हतं, त्यांचं जर सैन्य चाललं तर ते सैन्यावरती अचानक हल्ला व्हायचा, अचानक कुठून तरी तलवारी यायच्या, त्यांना मारून जायच्या. इतकी वाईट अवस्था त्यांनी मुघलांच्या सैन्याची केली होती. तो जो हमला झाला त्यानंतर जुल्फिकार खानाला वाटलं की आता आपलं जगणं कठीण आहे, आपल्या फौजेला वाचवायचं कसं, म्हणून त्यांनी राजाराम राजांशी हात मिळवला आणि राजाराम राजांना 20 लाख रुपये देऊन त्यांनी आपल्या फौजेला संताजीपासून वाचवण्यासाठी प्रयत्न केला. राजाराम राजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र, ते कसे गद्दारी करतील? ते सुद्धा पैसे घेऊन फक्त गंमत बघत राहिले आणि मराठे औरंगजेबाच्या सैन्याला, जुल्फिकार खानाच्या सैन्याला कापत राहिले. संताजी आणि धनाजी हे ऐकत नव्हते. त्यांनी मुघलांना इतकं मारलं, इतकं मारलं, पळवून लावलं, अक्षरशः त्यांना सळो की पळो करून सोडलं. त्यांना समजत नव्हतं काय करायचं. मग औरंगजेब खूप संतापला, वैतागला. त्याने स्वतः आपली एक तुकडी, एक फौज त्यांनी संताजीला मारण्यासाठी पाठवली आणि संताजींनी त्या औरंगजेबाने पाठवलेल्या सैन्याला इतकं मारलं, कापून टाकलं, त्याला समजत नव्हतं काय करायचं. त्याच्यामधला फक्त एकच माणूस जिवंत राहिला, तो औरंगजेबापर्यंत गेला आणि त्यांनी सांगितलं की आपला एकही सैनिक शिल्लक राहिला नाही, सगळ्यांना त्या शैतान संताजीने कापून टाकलं. इतका दरारा त्यांनी आपला स्वराज्यासाठी वाढवून ठेवला होता. नंतर एकदा संताजीने विजापूरवर हमला केला होता. ते थांबवण्यासाठी औरंगजेबने कासिम खान याला पाठवलं. ह्या फौजेत मुघलांची सगळ्यात ताकदवर फौज आणि श्रीमंत तुकडी होती. कासिम खान याने ह्या सर्व श्रीमंत लोकांना एक दावत दिली, तेव्हा संताजीने त्यांच्या त्या छावणीवर हल्ला केला. जेवढा पैसा धान्य होतं ते संताजीने लुटून हे गडकिल्ल्यासाठी वापरलं आणि स्वराज्यासाठी वापरलं आणि घेऊन गेले. एवढं करून संताजी शांत बसले नाही. कासिम खानला कळेपर्यंत ती फौज जळून खाक झाली होती. तिथे कासिम खान आला आणि त्याच्यावर मराठ्यांच्या दुसऱ्या तुकडीने हल्ला केला आणि ती त्यांच्यावर तुटून पडली. जोरात कापाकाप झाली. मराठ्यांनी मुघलांना घेरलं आणि संताजीने तलवारीने मुघल सैन्याला कापत सुटले. आता मुघलांच्या मनात संताजी नावाची भीती बसून राहिली आणि कासिम खान तिथून पळून गेला आणि बाजूलाच एक दोड्डेरी नावाचा किल्ला होता, तिथे सगळे मुघल गेले आणि राहायला लागले. पण काही दिवसाने तिथलं धान्य संपत गेलं आणि मराठे आजूबाजूलाच त्यांच्यावर पहारा करत फिरत होते आणि परत त्यांच्यात एक जोराची लढाई झाली आणि मराठ्यांनी शेवटी मुघल सैन्य हे मराठ्यांच्या शरण आलं आणि घाबरून शांत बसलं आणि कासिम खानाने आपल्या इज्जतीसाठी स्वतःच त्या किल्ल्यावर जीव दिला आणि बाकी लोकांना जीव वाचवण्यासाठी संताजीसोबत समझोता करून त्यांना पैसे देऊन ते बाहेर निघाले. पण संताजी यांनी त्यांना जाताना पाण्याचा एक तांब्या आणि अंगावर फक्त अंतर्वस्त्र ठेवलं. इतकी वाईट अवस्था मुघलांची केली आणि औरंगजेबाला कळलं की संताजी हा एक खतरनाक आणि आपल्यासाठी घातकी माणूस आहे. ना मुघलांचा एवढा राग होता, कारण त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना छळ करून इतकं मारलं होतं, इतक्या वाईट परिस्थितीत त्यांची निर्घृण हत्या केली होती. तर राग हा त्यांनाच आत्तासुद्धा आपल्याला येतो. 350 वर्षापूर्वी जी घटना घडली ती ऐकूनसुद्धा आपल्या अंगावर काटा उभा राहतो, आपल्याला इतका राग येतो, तर त्या काळी त्या संताजींना किती राग असेल. एकदा औरंगजेबाची छावणी ही तुळापूरमध्ये होती, तेव्हा संताजींनी त्याच्या छावणीवरच हल्ला केला आणि औरंगजेब घाबरला. त्याच्या सैन्यामध्ये खळबळ खळबळ माजली, सगळे पळायला लागले. तेव्हा औरंगजेबसुद्धा घाबरला आणि औरंगजेबाच्या छावणीवर त्यांनी हल्ला केला. तेव्हा संताजींनी आपली तलवार काढली, दोन्ही हातांमध्ये तलवारी घेऊन तो औरंगजेबाच्या पाठी पडला आणि तलवार त्यांनी इतक्या जोरात फिरवली की औरंगजेबाच्या अक्षरशः फक्त गळ्यापासून ती तलवार गेली. आणि त्यानंतर औरंगजेबाला आपला मृत्यू कसा असतो आणि त्याला भीती काय असते, औरंगजेब पहिल्यांदा आयुष्यामध्ये मृत्यूला घाबरला आणि त्याच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आणि संताजी त्याच्या पाठी धावत गेला. पण औरंगजेब कसाबसा तिथे वाचून त्याची मुलगी झिनतुन्निसा त्याच्या महालामध्ये, तिच्या छावणीमध्ये घुसला. आणि मराठ्यांच्या रक्तामध्ये एकच होतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या रक्तामध्येच बिंबवलं होतं की बाई माणूस ही आपली परस्त्री, ही आपली मातेसमान आहे, त्यांच्यावर हमला किंवा त्यांच्याकडे बघणंसुद्धा आपल्यासाठी गुन्हा आहे. त्यामुळे संताजी हे परत पाठी फिरले आणि त्यांनी त्याच्या छावणीवरचं जे चंद्राचं, अर्धा चंद्राचं जे निशाण आहे ते घेऊन आले आणि आपल्या ज्या कर्तव्याची आणि आपल्या पराक्रमाची वचक ही मुघलांवर बसवली. मुघल इतके घाबरले होते, औरंगजेब एवढा घाबरला होता की औरंगजेबाला पहिल्यांदा आपला मृत्यू काय असतो हे समजलं होतं. औरंगजेबाला समजत नव्हतं आपण काय करायचं, आपल्याला काय करायचं, पुढे जाऊन आपण आपलं साम्राज्य कसं वाढवायचं. पण ह्याच्यामध्ये फक्त मराठ्यांचं साम्राज्य आणि मराठ्यांचं स्वराज्य वाढत चाललं होतं. इतक्या खतरनाक पद्धतीने संताजी यांनी आपल्या मराठा साम्राज्याची वाटचाल पुढे घेऊन चालले होते. मुघलांना इतकं मारलं, इतकं झोडलं, इतकं कापलं की अक्षरशः मुघल त्यांच्या नावाने घाबरायला लागले. त्यांचं रूप बघून ते हादरलेच. औरंगजेब स्वतःसुद्धा त्यांची मानवरूपी तो एक शैतान आहे असं म्हणू लागला आणि संताजींनी त्यांना इतकं. त्यानंतर मुघल सैन्य हे आपल्या घोड्यांना जेव्हा नदीवर पाणी प्यायला घेऊन जायचे तेव्हा त्या घोड्यांना आणि त्या मुघलांनासुद्धा त्या पाण्यामध्ये संताजी दिसायचे. इतका दरारा आणि त्यांचं हे रौद्ररूप बघून हे मुघल त्यांच्या नजरेमध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये पूर्णपणे संताजी हेच बसले होते. एवढं खतरनाक होते. जेव्हा संताजी यांना धोका देऊन आपल्याच काही धर्म बाटवणाऱ्या आणि लाचार फितूर लोकांनी फसवून मारलं आणि त्यांचं शिर औरंग्याच्या समोर घेऊन गेले, तेव्हा औरंग्या ते शिर बघून घाबरला आणि तेव्हा पहिल्यांदा त्यांनी त्या संताजींचा चेहरा पाहिला आणि म्हणतो कसा की बडी बडी मूछे और आंखें, उन आँखों में जान नहीं थी मगर जलता हुआ बारूद था, उसमें शोलों की बारिश हो रही थी, गले से खून नहीं मानो तेजाब टपक रहा था. हमने इतने लोगों को मारा लेकिन इतना खतरनाक खतरनाक चेहरा हमने कभी नहीं देखा. डर क्या होता है वो आज पता चला. ह्या चेहऱ्याला आयुष्यभर कधीच विसरू शकत नाही असा औरंगजेब म्हणत होता. औरंगजेब स्वतः म्हणतो की माझ्या या लढाईमध्ये महाराष्ट्रातील ऊन, वारा, पाऊस आणि डोंगर आणि हे मराठे स्वतः तह करून मला हरवायला आलेत की काय.
आणि औरंगजेब स्वतः म्हणतो की माझ्या स्वप्नामध्ये संताजी यायचा. संताजी यांनी त्याची झोप अक्षरशः उडवून टाकली होती. त्याच्या स्वप्नामध्ये तो त्यांना तो चेहरा दिसायचा, ते लाल डोळे, इतका खतरनाक चेहरा बघून खरंच कसा कोण झोपेल, एवढे खतरनाक होते. आणि त्यांनी आपलं स्वराज्य इतक्या छान पद्धतीने आणि इतक्या भारी पद्धतीने त्यांनी सांभाळून पुढे चालवलं होतं. आणि आपल्याच काही निर्दयी लोकांनी इतक्या वाईट पद्धतीने त्यांना मरण दिलं, ह्याची खरंच खंत वाटते. आपल्या मावळ्यांना आणि संताजी यांना आपल्या सर्वांचा मानाचा मुजरा. आणि खरंच धन्य आहोत आपण की आपला जन्म हा ह्या मराठी मातीमध्ये झाला.